मोठी साईजचे दाखवा. 200 रुपये का? 250 नाही, 200 ताई, 200.
नाही, अडीच.
हम गरीब आदमी है ताई.
आम्हाला पैसे
हम गरीब आदमी, हम पैसे वाले.
पैसे नाही होत ना त्याचे आम्हाला, आम्ही
म्हणजे काय एकीचे 500 रुपये लावले? काकी, कुठं पैसे ठेवशील गो आजी? मला तरी ने पैसे मोजायला. मी येऊ का पैसे मोजायला? तुम्ही?
मी आंबाडी वजीर.
अच्छा, तिकडून आलात काय? एक तुमच्या घरचे असतील ना कांदे?
घरचे.
हा, तुमच्या चॅनलचं नाव काय?
माझ्या.
मंडळी, आपल्या झाडावरचे मस्त आंबे जे आपण पेंड्यामध्ये पिकत ठेवलेले, ते भारी पिकलेले आहेत, नुसते पिवळे धम्मक झाले. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे बुधवार आणि आज आपण जाणार आहोत खारबावच्या बाजारात सुकी मच्छी खरेदी करण्यासाठी, कारण की आता सुकी मच्छी खरेदी केलीच नव्हती. तर आता पावसाळ्यामध्ये मग पाऊस पडायला लागला ना की सुकी मच्छी म्हणजे अशी खावीशी वाटते, त्याच्यामुळे सुकी मच्छी वगैरे आमच्या आगरी समाजातली सगळीच लोकं सुकी मच्छी पावसाळ्यासाठी भरून ठेवतात. ओके, तर चलो आता मोनिशाने मी चाललो आहे खारबावच्या बाजारात सुकी मच्छी घेण्यासाठी. तर तुमच्यासोबत मी सुक्या मच्छीचा बाजार शेअर करेन खारबावचा. ओके, आणि कशाचे काय काय रेट आहेत ते बघूयात. आणि ते आमच्या शेजारच्या ताई तरी बोलल्या सुकट काहीतरी 800 रुपये किलो आहे. जर इतकी महाग असेल तर मग कशी घ्यायची? तरीसुद्धा आपण मार्केटमध्ये जाऊन बघूयात कसा भाव आहे सुक्या मच्छीचा तो वगैरे. आणि महाग जरी असलं तरी आणून ठेवावंच लागेल पावसाळ्यासाठी, कारण की पावसाळ्यामध्ये कसे बोटी वगैरे बंद असतात, मग मच्छी वगैरे भेटत नाही आणि मग वांदे होतात त्याच्यामुळे. आणि पावसाळ्यामध्ये सुकी मच्छी खाण्याची जी मज्जा आहे ना ती कशातच नाही, इतकं भारी लागतं. सो चला आता आपण निघूया. चला मंडळी, आता मी खारबावच्या बाजारात पोचलेली आहे आणि आता बघूयात सुक्या मच्छीचं काय रेट वगैरे आहे. आणि पटपट भाजी, भाजी बोलते मी, पटपट सुकी मच्छी घेऊयात, कारण की ऊन प्रचंड लागते, प्रचंड ऊन लागते त्याच्यामुळे. सो चला आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि मस्त ब्लॉग एन्जॉय करा. ओके, सुकट कशी आहे दादा सुकट? अरे यार, जास्तच भाव आहे दादा तुमचा.
माझा जास्त बाय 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 भाव किती लोकांना कसं म्हणतात कोण बोल कोणला दाखवते?
तुम्हालाच दाखवते. ओली किती आहे ती? ओली पण जाम आहे सुकट आणि 500 रुपये किलो मंडळी. चला पुढे जाऊन बघूयात जरा. जवळा 300, जवळा 300 रुपये किलो. हा, ब्लॉग बनवते.
250, 200, 200 दिला. मस्त आणले साहेब.
जाम बारीक येते ते, साफ कसे करायचे ते अजून टेन्शन.
जाडे पाहिजे, जाडे कोण खाते? बोंबील घ्या.
हा सुकट कशी आहे ताई सुकट?
सुकट 600 रुपये किलो.
अरे बाबा बाबा.
250ला. 200, 200 दिला.
बोंबलांची पाटी कशी लावले मग? हे बोंबील तरी एकदम बारीक आहेत बोंबील पण ते.
या 800. ही बारीक आहे.
मग काय बारीक नाही तर काय?
हीच ना.
100 रुपयाला 4 किलो, 25 रुपये किलो. अरे जास्त घेतले तर? 25 किलो घेतले तर किती? हा, 25 किलो घेतले तर किती? 25 किलो घेतले तर किती लावणार?
25 रुपये लगा दे.
तेच भाव आहे.
30 रुपये किलो, 100ला 4 किलो आहे.
जवला काय निघला.
कसे लावलेत बोंबील?
हे 600ला पाटी, 600. बोंबील.
हा.
खरका निघले खरका. बोंबील बघ, बारीक नाही.
हा.
सरकी बोंबील आण.
बोंबील भारी आहेत पण जाम पैसे सांगतात नाही.
बाय खायला चांगलं.
मला बोंबलांचे भाव ऐकून मला टेन्शन झाले आता. कशी आहे ताई काकी पाटी? डबल आहे का? कमी नाही का करसर काय? सांगा बोंबील हा कशी पड्डी?
ही 600 रुपये, 500.
500, 500 रुपये. 500 चार वेळा तरी जेवण होईल का? जाम बारीक आहे.
कधी साखरा.
600 रुपयाची पड्डी, 100. बाबा, त्याच्यापेक्षा मटण खाल्लेला परवडला. ए ताई, वाकटांचं झुबूक कसं आहे? ताई, वाकटांचं झुबूक कसं आहे? हा दाखवा ना. मंडळी, डेंजर काम आहे. इतका ऊन पडले ना, चक्कर यायचे, यावं ऊन लागते नुसतं.
आता 400 रुपयाचं जरी नेलं तरी तुला न्यावाचा बदला तर दुसऱ्या न्यावाचा.
आणि ए ताई, दाखव ना वाकट्यांचं झुबूक. 250 रुपये. ताई, काही कमी नाही करशील? कमी नाही काय करशील?
500ला दोन दिल्या.
दिलं मग मला कमी करणार.
600च्या आमच्या 500ला.
अरे देवा, कैसा खाणे का सुका मच्छी, कैसा खाणे का?
ती 300 रुपये ते ना देवाचा भाव 500.
12 आहेत पण ते पण जरा मोठी साईजचे दाखवा. 200 रुपये का? 250 नाही.
नाही, 250.
200 ताई, 200. हम गरीब आदमी है ताई.
आम्हाला पैसे.
हम गरीब आदमी, हम पैसे वाले.
पैसे नाही होत ना त्याचे आम्हाला, आम्ही कधी चाललो.
नको ना, आमच्या घरामध्ये दोन माणसं खायला. नको ना ताई, 200 रुपये लावा. बरोबर घ्या. 1 किलो. ताई, वरची टाक ना, खालची नको ना टाकू. खाली काय नुसते मला वेगळी दिसन दे.
निबली निबली.
आजी आमच्या बच्यासारखी एकदम नुसती प्रेमा प्रेमाशा बोलते गिरायकांच्या सोबत.
पण लेखा मला पैसे नको द्या, पैसे पोराला दार घेऊन ना, पोराला दार, पोराला दार घेऊन, पोराला दार.
पैसे 200-200 रुपये लावा ना ताई.
नाही नाही,
बाबा, बोंबील खाण्यापेक्षा रोज मटण आणून खाल्लेलं बरोबर.
मटण रोजचं खाशील का?
तेच ना, जात नाही ना कशाच्या खाली, म्हणून तर मावरा लागते.
खाता मटण असे बघायचे, असे बघायचे. नाही ना पोरी, पाच पाचशे या बघ, या बघ, बघून घे.
याचे किती?
500, पाच पाचशे या मोठ्या.
बाबा, 500 500 रुपये
आता पोरी आहे, नाजाव नको झाकून, केसव नको झाकून. मोठी असली की मोठे पैसे पण
म्हणजे काय, एकीचे 500 रुपये लावल्यात? काकी कुठं पैसे ठेवशील गो आजी, मला तरी ने पैसे मोजाला.
पैसे आमचा सगळ्या सुट्या.
मी येऊ का पैसे मोजाला?
अरे सोन्या माझ्या
बाबा बाबा, आजी मला सोन्या बोलते. वा वा, पहिल्यांदा कोणीतरी सोन्या बोलले मला.
मग या बघ, या घे, घे तुला तीन देते घे.
मोठी साईज आहे ना तिकडची. कितीच्या?
900 देते पण 800ला, ते 800ला.
नको नको, 900ला. तर मंडळी आता मी सुकट, बोंबील आणि मांदेली तर घेतलेली आहेत आणि सुकट मी 450 रुपये किलोने घेतली आहे आणि 200 रुपये पड्डीने ते बोंबील घेतलेत मी. तर चला आता पुढे जाऊन बघूयात अजून आपल्याला काय काय घ्यायचे ते. ए काकी, बरे आहेत ना? बाबा, 2 ना 1 वर्षाच्या नंतर दिसलात मला तुम्ही.
असं का?
मग कसं लावलंय वावीचा?
भाव आहे 1400 आहे, 1400 रुपये, 1400 रुपये.
हा, 1400 रुपये किलो. काय कमी नाही का?
मी नाही, 1300 घ्या.
जास्तच काय भाव आहे यावर्षी.
काय तर मग भाव
हा ना. डोमेला कशा लावल्या? डोमेली डोमेली तर डोमेल्याला कोणी विचारत नाही, त्यांच्या पण 500 रुपये झाले.
500, 500 किलो
हा, ओळखली का आता?
आता आता भाव वाढला, आता आता आगोट आली ना, आगोट आली.
हा हा, म्हणून तर डोमेल्याला कोण विचारत नाही, डोमेली 500 रुपये किलो झाली.
300 रुपये बारके ते 300 रुपये.
नको, ते जास्तच बुक्का होईल त्यांचं. लावा ना, बरोबर लावा.
100 रुपये. हे जुला दोन 100ला, कुठला पण घ्या बघ.
हे बघा, मस्त सफेद कांदे, गावठी कांदे. 100ला काय?
100ला दोन आहेत, 110ला 120ला विकले बा, एवढंच राहिलं म्हणून 100 लावलं.
किती, 1 किलो तरी असतील का?
ठीक आहे.
दोन.
व्हिडिओ काढतोय.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
मी आंबाडे वजीर.
अच्छा, तिकडून आलात काय? एक तुमच्या घरचे असतील ना कांदे?
घरचे.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
माझे पंकज डवले, भिवंडी ब्लॉग.
पंकज डवले.
पंकज डवले, भिवंडी ब्लॉग.
अच्छा, धन्यवाद. चला, दादाला सुद्धा मस्त सबस्क्राईब करा. किती आहेत फॉलोअर्स?
माझे आता असतील ना 200 250. आता खोलला मी नवीन.
अच्छा, आत्ता चालू केलं आहे का?
हा.
ओके. <laughs> दादा सांगा जरा, वावीचा खारा कसा आहे?
ही 1200 पिवली भाव, ती 1000 रुपये.
अच्छा, काळी आहे का ती?
पिवली पिवली आहे.
साईज छोटे आहे म्हणून का?
ही 1400.
आणि हे कशाचे आहेत?
हा सुरमई आहे, रावस आहे, कावली आहे, दोरे आहे, माकली आहे.
अच्छा,
ही भारीवाली मागणी पापलेट आहे, अक्का पापलेट आहे, कावली आहे, बॉलर पापड.
हा हा कशाचा आहे?
गोलीच आहे.
गोळीच आहे. कसा आहे तो?
10,000 रुपये किलो, 800 रुपये.
बरोबर लावून द्या ना.
काही हा माल नाही भेटायला, काटा डोका काहीच नाही.
तर आता उसाचा रस पितोय आणि मोनीश तिकडे थांबलाय गाडीवर. नाही, इतका ऊन लागतो ना मार्केटमध्ये, इतका ऊन लागतोय ना, ते मच्छी मार्केटमध्ये नको नको जीव झालं नुसतं. आणि मोनीश बघा तिकडे थांबलाय. त्याला सांगितलं उसाचा रस प्यायला ये, बोलतो नको, मी ज्यूस पिलाय दुसरा.
A few moments later.
मंडळी, जाऊन आले मच्छी मार्केटमधून खारबावरून आणि इतकं भयंकर ऊन पडलंय ना, इतकं भयंकर ऊन पडलंय ना, म्हणजे मला तर तिथे मार्केटमध्ये असं वाटत होतं की यार मला तिथे चक्कर वगैरे येते की काय होते, इतकं भयानक परिस्थिती झाली. तरी पण आम्ही 11:15 वाजेपर्यंत घरी रिटर्न आलो, तरी पण इतका उन्हाचा पारा चढलाय ना, विचारायला नको. तर आता मच्छी वगैरे आणून अंगणामध्ये सुकायला टाकलेली आहे. मग आज ती लगेच बोंबील वगैरे तोडून वगैरे घेऊ, मांदेली वगैरे साफ करून घेऊ. सुकट आहे, साफ करायला लागेल. आज पूर्ण दिवस ते साफसाफ मच्छी साफ करण्याच्या पाठीच जाईल, तर ते साफ करून घेते आणि मग उद्या मस्त टेरेसवर सुकायला ठेवेन. टेरेसवर कसं पटकन गरम सुकून जाईल, ते टेरेस तापलेलं असतं ना त्याच्यामुळे. आणि आमच्या अंगणामध्ये कसं ऊन येतं पण ती लगेच झाडांची सावली येते, त्याच्यामुळे ते काही सुकणार नाही लवकर. तर चला आता एकीकडे घेतलं जेवण बनवायला, आता बोंबील बटाटा बनवायला लावले आणल्याबरोबर आणि भात एकीकडे ठेवला आणि चिन्मयीसाठी पनीर भुर्जी आहे. तर चलो कामाला सुरुवात करते. आणि इतकं दमल्यासारखं मला झालं आहे ना, असं वाटतं रिलॅक्स जाऊन बसावं थोडा वेळ, काय करावं नाही. पण आता जर आणलेली मच्छी जर नाही साफ केली तर मग ते लाल वगैरे पडण्याची लगेच शक्यता आहे, कारण की मच्छीवाले ताई कसे पाणी मारून मच्छी घेऊन येतात विकायला, त्याच्यामुळे. सो चलो आता असू द्या, आज काय आणि उद्या काय मलाच करायचं आहे. तर मग वेळ काय फुकट घालून काय जमणार नाही, कारण की पावसाचं वातावरण कधीही होतं. ऊन पडले तर लगेच मच्छी साफ करून घेते आणि मग सुकायला व्यवस्थित ठेवते. सुकून वगैरे झाले मग काही टेन्शन नाही, तर मग ती मच्छी खराब होऊन जाण्याची शक्यता आहे. ओके चलो, खूप बोलली आता. मंडळी, आपल्या झाडावरचे मस्त आंबे जे आपण पेंड्यामध्ये पिकत ठेवलेले ते भारी पिकलेले आहेत, नुसते पिवळे धम्मक झाले. पट्टा काढला आहे आमच्या लक्कूचा पट्टा ना बाबड्या, पत्ता निकाले ना बेटा, पत्ता आपका. आमच्या लकीला ना मंडळी आंबा इतका आवडतो ना, म्हणजे एका वेळेला तो एक आंबा खातो एकटा, बाठा नाही खायला जमत त्याला, पण जे खापा असतात ना ते चाकू लागेल त्याला, चाटून पुसून बरोबर खातो तो. नको डोळ्या बिळ्या लागेल.
देस ना, खाऊ देस त्याला.
तुम्ही नाही खाणार?
त्याला ते देस पहिले.
ए लकी ये बाबू, ये आंबा देते तुला, ये ए काप रे काप, तरी पीस पण मोठा करून ये रे. हे बच्चू कसा आंबा खातो बघा, तुमचा डॉगी खातो का आंबा? आमच्या लक्की डॉगीला सगळं आवडते. मेथीची भाजी खाते भाकरीसोबत ना बाबू, मेथीची भाजी असली का अर्धी पाऊण भाकरी खातो तो.
बघा कसं खाते. बारीक बारीक खापा करून दे ना त्याला, खायला नाही जमत तसा. त्याला आमरस करून द्यायला लागेल. लकीला.
मांस फेकला, तांबडी खाल्ली, असा बैल आहे.
नाही देत तुला दादा. दादाला पुकार, पुकार दादाला. तर सोनू पुकारते तिकडच्या. दादाला पुकार बाबुडी. नको, दादाला पुकार. <laughs> तोंडाकडे बघते र, तोंडाकडे बघते, तुझ्या तोंडाकडे बघते पोरे. साला नको देऊ त्याला, कापा कापून दे साला गला तिथे.
चालला तो कुठे खाते ते बा, तसाच पडले, खातच नाही तर काय.
आंब्यांचा टोटा आहे का आपल्या घरात? तर मंडळी, आता आम्ही सगळेजण जेवण वगैरे बसलेलो आहोत आणि लक्की खातो इथे आंबा. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.